सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. तर पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये. पुढील महिन्यात जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी चौदा जुलैला प्रभाग रचनेची अधिसूचना प्रसिद्ध करण्यात येणार आहे. त्यानंतर प्रारूप विभाग रचना तयार करण्यात येणार आहे. या दरम्यान प्रारूप प्रभाग रचनेची माहिती गोपनीय ठेवण्यात यावी. राजकीय व्यक्ती अथवा अन्य व्यक्तींना त्या प्रभाग रचनेची माहिती मिळता कामा नये. प्रारूप प्रभाग रचना तयार करताना गोपनीयता पाळावी असे आदेश ग्रामविकास विभागाचे प्रधान सचिव एकनाथ डवले यांनी प्रभाग रचनेचे काम पाहणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांना दिले आहेत. अन्यथा संबंधितांवर शिस्तभंगाची कारवाईचा इशारा देण्यात आलाय. दिल्ली येथील साई भक्तांची शिर्डीत चार मजली इमारतीच्या खरेदी व्यवहारात एकावन्न लाखांची फसवणूक झाल्याचा गुन्हा शिर्डी पोलिसात दाखल करण्यात आलाय. या प्रकरणात एकावन्न लाखांची फसवणूक करणाऱ्या जागा मालकाविरुद्ध शिर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शिर्डी परिसरात राहणाऱ्या कुमावत यांना त्यांची चार मजली इमारत विक्री करायची आहे अशी माहिती खरेदी विक्री करणाऱ्या खंडू गोरडे यांच्या नावाच्या व्यक्तीला दिली होती. त्यांच्या मध्यस्थीने दिल्ली येथील एका साई भक्ताने ही इमारत खरेदी करण्यासाठी एक कोटी अकरा लाख रुपयात व्यवहार करून इमारत विकत घेण्यासाठी एकावन्न लाख रुपये इसार म्हणून दिले होते. नेवासा तालुक्यातील नेवासा ते कुकाणा रोडवर अवैधरित्या वाहतूक होत असलेले विदेशी दारूची वाहतूक करणारे वाहन पकडून नेवासा पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. याबाबत पोलीस कॉन्स्टेबल अमोल डमाळे यांनी फिर्याद दिली असून त्यात ते म्हटलेत की कुकाणा रोडवर वाहनातून विदेशी दारूची वाहतूक होत असल्याचे समजल्यावर अधिकाऱ्यांच्या आदेशाने छापा टाकला असता टाटा कंपनीच्या वाहनांमध्ये एक लाख अठ्ठावीस हजार चारशे शहाण्णव रुपये किमतीच्या विदेशी दारूच्या एक हजार ब्याऐंशी बाटल्या जप्त करण्यात आल्या. तसेच टाटा कंपनीची जीप सुद्धा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. यंदा उन्हाळ्याच्या शेवटच्या टप्प्यात म्हणजेच मे महिन्यात नगर जिल्ह्यात झालेल्या वादळी पावसात आतापर्यंत सात जणांचे बळी गेले असून अकरा नागरिक जखमी झाले आहेत. यासह सव्वीस मोठी तर सत्तावीस लहान जनावरे मृत्युमुखी पडली असून दोनशे एक्केचाळीस घरांसोबत वीस जनावरांचे गोठे पडले आहेत. जिल्हा प्रशासनाच्या अहवालावरून ही माहिती समोर आली आहे. यंदा मान्सूनपूर्व पावसाने जिल्ह्याच्या दक्षिण भागाला सुरुवातीपासून झोडपावून काढले. यात अहिल्यानगर, पाथर्डी, शेवगाव, कर्जत, नेवासे आणि जामखेड या तालुक्यांसह राहुरीचा काही भाग, अकोले तालुक्याच्या काही भागांचा समावेश आहे. या पावसाळ्यामुळे घरांसह शेतात उभे असणारे चारा पिके, फळबागांचे मोठे नुकसान झाले. संगमनेर तालुक्यातील एका गावात नात्याला काळीमा फासणारी घटना घडली. आजोबांनीच अल्पवयीन नातीवर बलात्कार केल्याने ती पाच महिन्यांची गर्भवती असल्याचं समोर आलंय. या प्रकरणी संगमनेर तालुका पोलिसांनी पाच जणांवर विविध कलमान्वये गुन्हे दाखल केले आहेत. या घटनेने संपूर्ण तालुक्यात एकच खळबळ उडवली आहे. याबाबत तालुका पोलिसांकडून समजलेली माहिती अशी की आरोपी आजोबाने आपल्या तेरा वर्ष एक महिना व अठरा दिवस वय असलेल्या अल्पवयीन नातीवर अत्याचार केला. त्यामुळे ती तब्बल पाच महिन्यांची गर्भवती असल्याचं समोर आलं. यामुळे नात्याला काळीमा फासल्याचा धक्कादायक प्रकार घडून आला असून पीडित मुलीच्या आईने तालुका पोलिसात दिलेल्या फिर्यादीवरून आजोबांसह इतर चौघांवर भारतीय न्यायसंहितेच्या विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. शनी शिंगणापूर देवस्थानच्या बनावट ॲप बाबत राज्यभर उलटसुलट चर्चेला उधाण आलंय, परंतु याबाबत कुठलीही ठोस कारवाई होताना दिसत नाहीये. या प्रकरणी त्वरित कारवाई होऊन दोषींवर गुन्हे दाखल करावेत या मागणीने जोर धरला आहे. याबाबत काँग्रेसचे संभाजी माळवदे, भाजपचे ऋषिकेश शेटे, वैभव शेटे यांनी सर्वप्रथम आवाज उठवला. जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे तक्रारी अर्ज दाखल करण्यात आले आहेत. त्यानंतर शनी शिंगणापूर देवस्थानने सायबरकडे याबाबत तक्रार दाखल केली आहे. Shri Mandir app, Utsav app, Devdham app, Vama app यांना देवस्थानने परवानगी दिली होती. यानंतर वरील सर्व ॲपला देवस्थानने गेल्या बावीस मे रोजी बंदी करण्याचे पत्र दिले, अशी माहिती अर्जात दिली आहे. हे सर्व सोडून अनेक अनधिकृत ॲप तीन वर्षांपासून चालू होते. काही महिन्यांपूर्वी नगरपालिकेचे लेखापाल व निवृत्त अभियंता हाणामारीचे प्रकरण ताजे असतानाच आता पुन्हा पालिकेतील लेखा विभागातील एका महिला अधिकाऱ्याची दुसऱ्या महिला अधिकाऱ्यांशी खडेजंग हुज्जत झाल्याची घटना समोर आली. हे प्रकरण एवढ्यावरच न थांबता थेट हमरीतुमरीसह शिवीगाळपर्यंत पोहोचल्याची चर्चा पालिका कर्मचारी वर्तुळात सुरू आहे. दरम्यान निलंबन काळातील बिल अदा न केल्याचा राग मनात धरून ही हुज्जत घातल्याची चर्चा सुरू आहे. गेल्या आठवड्यात जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया हे श्रीरामपूर दौऱ्यावर आले होते. पालिकेतील सर्व अधिकारी जिल्हा अधिकाऱ्यांसमवेत क्षेत्रभेटीसाठी गेले होते. नेमकं याच वेळी लेखा विभागात हा प्रकार घडल्याचे समजते. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मुद्द्यावर काँग्रेस वर्किंग कमिटीचे सदस्य आणि माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी राज्य सरकारवर जोरदार टीका केली आहे. शनिवारी मुंबईत पत्रकारांशी बोलताना त्यांनी सरकारने सत्तेवर येण्यापूर्वी दिलेले कर्जमाफीचे आश्वासन पाळण्याची नैतिक आणि राजकीय जबाबदारी असल्याचे ठामपणे सांगितले. शेतकऱ्यांना तातडीने दिलासा देण्यासाठी समिती स्थापनेची नौटंकी न करता सरसकट कर्जमाफीची घोषणा करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. अवकाळी पाऊस, नैसर्गिक आपत्ती आणि बँकांकडून कर्ज मिळवण्यातील अडचणींमुळे शेतकरी अडचणीत असताना सरकारने ठोस पावले उचलावीत असा त्यांचा आग्रह आहे.
समाजातून बालविवाह आणि अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचार संपवण्यासाठी कठोर कायदे असतानाही अशा घटना अजूनही घडत आहेत. अकोले तालुक्यात अठरा महिन्यात तब्बल तेहतीस अल्पवयीन पीडितांवर बलात्कार व विनयभंगाच्या घटना घडल्याने चौतीस जणांवर पोक्सो अंतर्गत गुन्ह्याची नोंद झाल्याचे धक्कादायक वास्तव समोर आले. दरम्यान आदिवासी भागातील पेडशेत येथील चौदा वर्षाच्या अल्पवयीन पीडितेवर सत्तावीस वर्षाच्या नराधमाने बलात्कार केल्याने पीडिता गर्भवती असल्याची घटना उघडकीस आल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. नगर शहरातील ढवणवस्ती परिसरात दिनांक दोन जून रोजी प्रमोद घोडके यांच्यावर गोळीबार करून पसार झालेला भीमराज आव्हाड व राहुल सांगळे या दोघांना स्थानिक गुन्हे शाखेने अखेर पुण्यातून बेड्या ठोकल्यात. या घटनेनंतर तोफखाना पोलिसांनी तिघांना अटक केली होती, परंतु गुन्ह्यातील मुख्य सूत्रधार आव्हाड हा गुन्हा घडल्यानंतर पळून गेला होता. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी स्थानिक गुन्हे शाखेस आरोपीस अटक करण्याबाबत आदेश दिले. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी उपनिरीक्षक वाहक अंमलदार संदीप पवार, अशोक लिपणे, संदीप दरंदले, विशाल तनपुरे, फुरकान शेख, प्रशांत राठोड, उमाकांत गावडे यांचे पथक तयार करून गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेण्याकामी रवाना केले होते. दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी पथक गोपनीय माहितीच्या आधारे आरोपींचा शोध घेत असताना भीमराज आव्हाड व राहुल सांगळे हे केसनंद पुणे या ठिकाणी येणार असल्याची माहिती मिळाली. पथकाने पुणे या ठिकाणी सापळा लावून दोघांना ताब्यात घेतलंय. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.